मंडळी, विधानसभा निवडणूक अजून जाहीर देखील झाली नसली तरी सध्या सर्वच पक्षांकडून आपापली मोर्चेबांधणी जोरदार सुरू आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होत आहे. तरी सध्या या दोन्ही घटक पक्षांच्या बैठका पार पडताना दिसत आहेत. त्या दृष्टीने आता महायुतीचे जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता खात्रीलायक सूत्रांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत उमेदवार जाहीर करण्यात महायुती आघाडी घेण्याची शक्यता आहे. सध्या महायुतीच्या शंभर उमेदवारांची यादी तयार असून त्यानिमित्तानं अजित पवारांच्या संभाव्य यादीची चर्चाही सुरू झाली आहे. आतापर्यंत जागा वाटपावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या तीन ते चार बैठका झाल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा नुकतेच मुंबईत येऊन गेले आहेत. त्यामुळे ज्या जागांवर वाद नाही तसेच स्टँडिंग आमदारांची उमेदवारी या महिन्याच्या अखेरपर्यंत जाहीर केली जाईल. त्यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे संभाव्य वीस उमेदवार ठरले असून बारामतीतून अजितदादाच लढणार असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणूनच अजितदादांचे हे संभाव्य वीस उमेदवार नेमके कोण आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, अजित पवार गटाचे सगळ्यात पहिले संभाव्य उमेदवार आहेत ते म्हणजे स्वतः अजित पवार. मंडळी, बऱ्याच दिवसांपासून बारामतीमधून अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ किंवा जय पवार हे निवडणूक लढवतील असं बोललं जात होतं. पण लोकसभेला बारामतीमध्ये प्रतिष्ठेच्या लढाईत झालेल्या पराभवामुळे अजित पवार यावेळी कोणतीही रिस्क घेऊ इच्छित नाहीत असं खात्रीशीर सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यांच्या विरोधात sharad pawar गटाकडून युगेंद्र पवार उभे राहू शकतात असं बोललं जात आहे. यानंतर पुढचे उमेदवार आहेत छगन भुजबळ. मंडळी, अजित पवार गटाकडून येवल्यातून छगन भुजबळ यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. त्यांच्या विरोधात sharad pawar गटाकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. यानंतर आंबेगावातून तिसरे उमेदवार आहेत दिलीप वळसे पाटील. आंबेगावातून गेले सलग तीन टर्म निवडून येत असलेले दिलीपराव वळसे पाटील यांची उमेदवारी अजित पवार गटाकडून जवळपास निश्चित समजली जात आहे. खरं तर वळसे पाटील यांनी आपल्या भाषणात मुलगी पूर्वा वळसे पाटील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नसल्याने मला नाईलाजाने निवडणूक लढवावी लागत असल्याचं सांगितलं आहे. पण त्या जागेसाठी सध्या शिंदे गटाकडून देखील दावेदारी केली जाण्याची शक्यता आहे. आगामी काळात त्या संदर्भात चित्र स्पष्ट होईलच. यानंतर चौथे उमेदवार आहेत धनंजय मुंडे. मंडळी, परळी विधानसभेमधून धनंजय मुंडे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. धनंजय मुंडे हे अजित पवारांचे विश्वासू समजले जातात. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. यानंतर पाचवे संभाव्य उमेदवार आहेत हसन मुश्रीफ. मंडळी, कागलमधून हसन मुश्रीफ यांना पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. सध्या कागल विधानसभा मतदारसंघावरून बरंच राजकारण पेटलं आहे. हसन मुश्रीफ यांचं तिकीट जवळपास कन्फर्म असल्यामुळे आता समरजित सिंह घाटगे यांनी sharad pawar गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे कागलमध्ये आता हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित सिंह घाटगे अशी लढत होण्याची शक्यता आहे. यानंतर सहावे संभाव्य उमेदवार आहेत नरहरी झिरवाळ. मंडळी, नरहरी झिरवाळ यांना दिंडोरीतून पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. खरं तर नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ हे सध्या sharad pawar गटात आणि स्वतः नरहरी झिरवाळ हे ajit pawar गटात असल्यामुळे संभ्रम निर्माण झाला होता. पण विनिंग सीटच्या आधारे नरहरी झिरवाळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. यानंतर सातव्या संभाव्य उमेदवार आहेत अदिती तटकरे. मंडळी, सुनील तटकरे यांच्या कन्या अदिती तटकरे या दोन हजार एकोणीस साली श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रायगडमधून त्यांचे वडील सुनील तटकरे विजयी झाले. त्याचाच मायलेज आता आगामी विधानसभा निवडणुकीत अदिती तटकरे यांना मिळू शकतं. यानंतर आठवे उमेदवार आहेत संग्राम जगताप. म्हणजे अहमदनगर शहर विधानसभा हा अजितदादांचा बालेकिल्ला समजला जातो आणि दोन हजार एकोणीस साली निवडून आलेले संग्राम जगताप इथून अजितदादा गटाकडून निवडणूक लढवणार आहेत. यानंतर नववे उमेदवार आहेत दिलीपराव मोहिते पाटील. मंडळी, खेड विधानसभा क्षेत्रामधून अजित पवार गटाचे जुने जाणते असणारे दिलीप मोहिते यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मागे एकदा भाषणात दिलीप मोहिते पाटलांना निवडून द्या, त्यांना मंत्रिमंडळात काम करण्याची संधी देतो असं म्हणत स्वतः अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे दिलीप मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून अतुल देशमुख यांना संधी मिळू शकते. यानंतर दहावे उमेदवार असणारे धर्मराव बाबा आत्राम. मंडळी, सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना अहेरी विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात धर्मराव बाबा यांची कन्याच त्यांच्या विरोधात असण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजपकडून त्यांचे पुतणे अंबरीशराव आत्राम हे देखील चाचपणी करतायत. त्यामुळे आता या मतदारसंघात काका विरुद्ध पुतणे विरुद्ध लेक अशी तिहेरी लढत होण्याची शक्यता आहे. यानंतर अकरावे उमेदवार आहेत दत्ता मामा भरणे. मंडळी, इंदापूरमधून अजितदादा पवार यांचे विश्वासू समजले जाणारे दत्तामामा भरणे यांची उमेदवारी जवळपास निश्चित समजली जाते. दत्तामामा यांना उमेदवारी मिळाल्यामुळे भाजपचे हर्षवर्धन पाटील काय भूमिका घेणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यानंतर बारावे उमेदवार आहेत सुनील शेळके. मंडळी, मावळ विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार असलेले सुनील अण्णा शेळके यांची उमेदवारी निश्चित समजली जाते. ते अजितदादा पवार यांचे विश्वासू समजले जातात. संभाव्य उमेदवारांच्या यादीमध्ये त्यामुळे त्यांचं देखील नाव समोर आलेलं आहे. पण या मतदारसंघातून भाजपच्या बाळा भेगडे यांनी देखील आपली दावेदारी ठोकली आहे. पण तरी सुद्धा विनिंग सीटच्या आधारानुसार सुनील शेळके यांची उमेदवारी कन्फर्म समजली जाते. यानंतर तेरावे उमेदवार आहेत नितीन पवार. मंडळी, कळवणमधून नितीन पवार यांची उमेदवारी जवळपास फिक्स समजली जाते. पण माकपच्या गावित फॅक्टरपासून नितीन पवार यांना सावध राहावं लागणार आहे. माकपचे जे पी गावित हेच महाविकास आघाडीकडून त्यांच्या विरोधात उभे असण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर चौदावे उमेदवार आहेत मकरंद आबा पाटील. मंडळी, वाई महाबळेश्वर खंडाळा विधानसभा मतदारसंघामधून वाईचे मकरंद आबा पाटील सलग तीन टर्म झाला निवडून येत आहेत. त्यामुळे विनिंग सीटच्या आधारावर त्यांनाच इथून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडीकडून त्यांच्या विरोधात डॉक्टर नितीन सावंत यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. यानंतर पंधरावे उमेदवार आहेत संजय बनसोडे.
मंडळी, उदगीरमधून संजय बनसोडे यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. पण भाजपच्या सुधाकर भालेराव यांनी sharad pawar गटात प्रवेश केल्यानं बनसोडे यांच्यासमोर तगडं आव्हान असण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचे सोळावे उमेदवार आहेत अतुल बेनके. मंडळी, विनिंग सीटच्या आधारावर जुन्नरमधून अतुल बेनके यांना संधी मिळणार आहे. मध्यंतरी अतुल बेनके आणि sharad pawar यांच्या भेटीनंतर बऱ्याच चर्चांना उधाण आलं होतं. अतुल बेनके sharad pawar गटात जातील अशी शक्यता देखील वर्तवण्यात आली होती. पण तसं न होता आता अजितदादा गटाच्या संभाव्य उमेदवारांच्या यादीत अतुल बेनके यांचं नाव समोर आलेलं आहे. यानंतर सतरावे संभाव्य उमेदवार आहेत सुनील टिंगरे. म्हणजे अजितदादा गटाच्या सुनील टिंगरे यांना पुन्हा एकदा वडगाव शेरीतून संधी मिळणार असं दिसतंय. पण पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणामुळे चर्चेत आलेले ajit pawar गटाचे आमदार सुनील टिंगरे यांच्या विरोधात आगामी विधानसभा निवडणुकीत sharad पवारांनी जोरदार फिल्डिंग लावल्याचं चित्र आहे. त्याचाच एक भाग म्हणून टिंगरे यांचे विरोधक आणि भाजपचे माजी आमदार बापू पठारे यांना पक्षात प्रवेश देण्यात आलाय. वडगाव शेरी मतदारसंघात अजितदादांचे आमदार सुनील टिंगरे यांच्या विरोधात ते sharad pawar गटाकडून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यानंतर अठरावे उमेदवार आहेत इंद्रनील नाईक. मंडळी, पुसद विधानसभा क्षेत्राचे आमदार इंद्रनील नाईक हे अजितदादा गटाच्या संभाव्य उमेदवारांच्या यादीत आहेत. पुसदच्या नाईक घराण्यानं sharad पवारांची साथ सोडून मागेच अजित पवारांचा हात पकडलेला होता. त्याचीच परिणिती म्हणून आता इंद्रनील नाईक यांना पुन्हा एकदा ajit pawar गटाकडून पुसदमधून संधी मिळते. यानंतर एकोणीसावे नेते आहेत अण्णा बनसोडे. पिंपरीमधून अजितदादा गटाने अण्णा बनसोडे यांनाच तिकीट देण्याचं निश्चित केलं आहे. पण हा मतदारसंघ राखीव असल्याने भाजप आणि आरपीआयने देखील इथे आपला दावा ठोकलाय. भाजपच्या सीमा साळवे ते दावेदारी ठोकू शकतात असं बोललं जात आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून सुलक्षणा धरशिलवंत, देवेंद्र तायडे हे पिंपरी विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. यानंतर शेवटचे विसावे उमेदवार आहेत अनिल पाटील. मंडळी, अनिल पाटील यांना अमळनेर विधानसभा क्षेत्रामधून संधी मिळणार आहे. विनिंग सीटच्या आधारावरच त्यांना उमेदवारी मिळणार आहे. तर बघा मंडळी, ajit pawar गटाची नुकतीच पक्षांतर्गत जी बैठक पार पडली त्या बैठकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या या संभाव्य वीस उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? विधानसभेला ajit pawar गटाच्या वाट्याला एकूण किती जागा येतील, त्यापैकी किती जागा निवडून आणण्यात ते यशस्वी होतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.